पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
भारत माता की. सगळ्या या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे भर उन्हात, कडाक्याचं ऊन आहे, एक उत्साह जल्लोष आज आजच्या या रॅलीमध्ये पाहायला मिळाला. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरायला महायुतीचा एकही कार्यकर्ता घरी राहिला नाही, तो आज रस्त्यावर आला. खरं म्हणजे ही आज ही विजयी रॅली या ठिकाणी झाली, अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं आणि म्हणून त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची लाट निर्माण झालेली आहे. मी संपूर्ण राज्यात फिरतोय, अगदी विदर्भात,
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार, आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.
मराठवाड्यात देखील 45-45 डिग्री तापमान असताना, सूर्य आग ओकत असताना, रस्त्यावरचं डांबर वितळत असताना आज सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आणि आपल्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करायला एक संकल्प आणि निर्धार केलेले लोक आहेत. आणि म्हणून मी आज आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला खासदार तुम्ही निवडून पाठवलेला आहे, एक आदर्श खासदार आणि काम करणारा खासदार. संसद रत्न पण भेटलं, संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार. आणि म्हणून गेल्या 10 वर्षात त्यांनी केलेलं काम याची पोच पावती तुम्ही आजच्या या रॅलीमध्ये दिलेली आहे. खरं म्हणजे मला वाटतं लोकसभा, कल्याण लोकसभा कुठं काम शिल्लक आहे का माहित नाही, पण अजून म्हणतो आहे पैसे पाहिजे, परंतु कल्याण लोकसभेमध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून खासदारांनी सुरुवातीला जेव्हा पहिली निवडणूक होती त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचा मुलगा म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची ओळख होती, पण निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून. आणि म्हणून गेले 10 काय चालू आहे तिथे? ए शांत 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 रे बाबा, शांती घ्या, शांती. अरे बाबा, एवढा ऊन होत, वातावरण गरम आहे, जरा तुम्ही शांती घ्या. अरे अरे बाबा, तुम्हाला एवढीच विनंती आहे, आपण भर उन्हात कडाक्याच्या उन्हाळ्यात इकडे आलेला, आता तुम्ही 20 तारखे.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार. आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
पर्यंत अशी मेहनत करायची आहे. खरं म्हणजे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे ना खासदाराचा? आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडायचे आहेत. 5 लाख पाहिजे. त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी मतदान जास्ती काढायला पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेब काय सांगतात? बूथ लेवलला काम करा, बूथ जिंका. म्हणून बूथवर आपल्याला जास्ती काम करायचं आहे. जेवढी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे त्यातला प्रत्येक मतदार तुम्ही बाहेर काढलं पाहिजे, तर तुमचं रेकॉर्ड होईल. मतदान कमी झाल्यावर तुमचं रेकॉर्ड रेकॉर्ड. आणि म्हणून मतदान जास्त करून घेणं हे तुमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, काही लोक गावाला गेलेत, तुम्हाला माहीत आहे कोण कुठं गेलेला आहे, त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे. आणि असं जर तुम्ही केलं, 70% पेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही या आपल्याला ही निवडणूक आहे, बाबा थांबणार रे बा, अरे ही निवडणूक फक्त कल्याण लोकसभेची आहे का? नाही, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे. नेता आपण ठरवला ना देशाचा, कोण? मोदीजी. आणि म्हणून अबकी बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं हॅट्रिक, हॅट्रिक झाली पाहिजे आणि रेकॉर्ड.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार. आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.
एक झाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे डायरेक्ट मोदीजींना मत, धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी 20 तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. 20 तारखेनंतर पुढचे 5 वर्ष खासदार तुमची सेवा करणार आहे. तुम्ही 20 तारखेपर्यंत मेहनत करा, 5 वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील, तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे. आणि म्हणून पुन्हा एकदा मला आता नाशिकला इथून फॉर्म भरायला जायचं आहे, तिथून जायचं आणखी पुढं. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मोठ्या संख्येने उपस्थित झालात. खासदार श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करू का आज? करू? सगळ्यांनी हात वर करा. हॅट्रिकचे अभिनंदन करू का? चला, हॅट्रिक झाली. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी घरी कोणी आजारी पडलं तर उपचारासाठी घर विकावं लागत होतं. अनेक पिढ्या कर्जबाजारी होत होत्या. पण आज दवाखान्यातल्या खर्चाची चिंता सतावत नाही. आणि आठवतंय, 60 वर्षात फक्त 7 एम्स बांधल्या गेल्या, तर मागील 10 वर्षात 16 नवीन एम्स उभ्या राहिल्या. तरी सुद्धा मोदीजी म्हणतात हा तर फक्त ट्रेलर आहे. कोट्यावधी लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळालेले आहेत. ही आहे मोदीजींची गॅरंटी. आणि त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय, पुन्हा एकदा मोदी सरकार. आणि ही आहे आमची गॅरंटी.
कमळाचे बटण दाबा, भाजपाला विजयी करा.